विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये आलेली जी गुंतवणूक आहे याच्यामध्ये विदर्भातल्या वेगवेगळ्या भागातली गुंतवणूक मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि आता तर गडचिरोली एक नवीन मॅग्नेट तयार झालेला आहे. सर्वाधिक गुंतवणूक आता गडचिरोलीमध्ये येते. अवकाश आणि संरक्षण साहित्य निर्मिती यामध्ये विदर्भामध्ये वीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आली आहे. दहा ते पंधरा हजार त्यातनं रोजगार आहे. Tembo defence, Reliance infrastructure, Max aerospace, economic explosives. Electronics उत्पादन आणि निर्मिती, सेमीकंडक्टर, सोलर पॅनल आणि मॉड्यूल याच्यामध्ये एक लाख पंचावन्न हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आलेली आहे. पासष्ट हजार प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार आहे. कंपन्यांची नावं आहे Avaada, Vardhan lithium, Waaree energy, power line Urja, Reliance, B S N L solar, artificial electronics, Novosys आणि ज्युपिटर. आणि मला हे सांगितलं पाहिजे की आता यातल्या काहींचं प्रोडक्शनही सुरू झालेलं आहे आणि या सगळ्या कंपन्यांचं प्रोडक्शन सुरू झाल्यानंतर सोलर मॉड्यूल हा जो काही एक संवर्ग आहे यामध्ये विदर्भ देशात नंबर वन होणार आहे सोलर मॉड्यूलमध्ये. त्यानंतर इलेक्ट्रिक वाहन निर्मिती याच्यामध्ये गुंतवणूक आली आहे पंधरा हजार कोटी, रोजगार जवळपास दहा हजार आहे. टेक्स्टाईलचं जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये एक हजार सातशे चाळीस कोटी, Hyosung India private limited. Steel प्रकल्प जे आहे त्याच्यामध्ये जवळपास दोन लाख दहा हजार कोटी रुपये, ज्यातनं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष एक लाखापेक्षा जास्त रोजगार तयार होईल. आणि याच्यामधली नावं देखील महत्वाची आहेत. J S W, Greta energy, Warp iron, Rashmi, P S steel, Suphalam metal, Suphalam industry, Kirtisagar metallurgy, Sumedh steel, Lloyd metals, Icon Hariom, G R Krishna ferro, Surjagad Ispat, fine craft, Gallant Ispat, Rajuri steel या कंपन्या आहेत. त्यानंतर कोल गॅसिफिकेशनमध्ये देशातली सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट ही विदर्भात आलेली आहे. जवळपास सत्तर हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे, ज्याच्यामध्ये कोल गॅसिफिकेशन आणि डेरायव्हेटिव्ह देखील तयार होणार आहेत आणि तीस हजार लोकांना या ठिकाणी त्यातनं रोजगार मिळणार आहे.